नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात सोडे भात. त्यासाठी इथे मी अर्धा कप सोडे घेतले आहेत. आता हे सोडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी पाणी घालून घेते सोड्यामध्ये आणि सोडे व्यवस्थित चोळून चोळून असे धुवून घेणार आहे. म्हणजे सोड्याला जर माती धूळ काही असेल तर ती निघून जाईल व्यवस्थित. इथे मी सोडे 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत, म्हणजे त्यामधली धूळ आणि रेती असते वाळू ती निघून जाते. आता यामध्ये मी गरम पाणी घालून ठेवून देणार आहे 15 मिनिटासाठी. अर्धा कप सोड्यासाठी मी 1 कप तांदूळ घेतला आहे, म्हणजे सोड्याच्या दुप्पट तांदूळ घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत मी आता आणि तांदळामध्येही पाणी घालून 15 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. आता एक कुकर गरम करून घेतला आहे, त्यामध्ये साधारण 2 पळी एवढं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 ते 3 तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा 1 इंच, 1 मसाला वेलची, 2 हिरव्या वेलची, 3 लवंग, 4-5 काळी मिरी घालून घेतलं आहे. आता थोडं हलवून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्याला उभा कट दिला आहे आणि त्या घालून घेतल्या आहेत. मिरची थोडीशी परतली की लगेच कढीपत्ता घालून घेते. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उभे किंवा बारीक चिरून घेऊ शकता, ते घातलेत. आता कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त डार्क सोनेरी कलर नाही करायचा आहे, फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये मी अर्धा इंच आलं आणि 5-6 लसूण पाकळ्या किसून घेतला आहे. की तुम्ही पेस्ट वापरली तरीही चालेल. मी इथं दोन्हीही किसून घेतलं आहे, ते घालून घेते आणि छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो घालून घेते व आता टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. इथे मी टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घेतला आहे.
आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा घरगुती काळा मसाला, सुहानाचा बिर्याणी मसाला इथे मी घेतला आहे, तो 1 चमचा घालून घेते. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व मसाले व्यवस्थित परतून घेतलेत 1-2 मिनिट. त्यानंतर यामध्ये आपण जे सोडे भिजायला ठेवले होते ते घालून घ्यायचे. सोडे भिजायला ठेवले की सोडे पटकन शिजतात. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता पुन्हा एकदा सोडे व्यवस्थित 1-2 मिनिटासाठी मसाल्यासोबत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सोड्याला छान टेस्ट येते. लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इथे सोडे मी 1-2 मिनटं परतून घेतले. आता झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी 5 मिनटं वाफ काढून घेतली आहे झाकण ठेवून. पुन्हा एकदा हलवून घेते. आणि आता आपण जो तांदूळ भिजायला ठेवला होता त्यामधील पाणी काढून टाकलं आहे मी व हे तांदूळ घालून घेते. तांदूळ व्यवस्थित मसाल्यासोबत आणि सोड्यासोबत परतून घ्यायचे आहे चांगले 2-3 मिनटासाठी. तांदूळ असे परतून घेतले की भात मोकळाही होतो व खूप छान होतो. आता इथे मी गरम पाणी वापरलं आहे. तुम्ही जो तांदूळ वापरता त्या तांदळासाठी तुम्ही जेवढं पाणी घालत असाल तेवढं पाणी घालून भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर मिक्स करून घेते पुन्हा एकदा, म्हणजे मीठ सर्व बाजूला लागलं पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर इथे मी पुदिन्याची पानं घालते. इथे माझ्याकडे पुदिना सुकवलेला होता तो घातला आहे मी. तुमच्याकडे फ्रेश पुदिना असेल तरी चालेल. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे व झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. इथे मी झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत व कुकर पूर्ण थंड करून घेतला आहे. इथे तुम्ही बघू शकता भात व्यवस्थित शिजला आहे व मोकळाही झाला आहे. सोडे दाखवते मी तुम्हाला. इथे तुम्ही बघू शकता सोडेही अगदी व्यवस्थित शिजले आहेत. सोडे भात आपला तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे सोडे भात एकदा नक्की करून बघा व कमेंटमध्ये सांगा कसा झाला तो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.